नमस्कार, Ujvala cooking and baking चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. श्रावण महिना चालू झाला. श्रावण आणि भाद्रपद महिन्यामध्ये खूप साऱ्या अशा रानभाज्या येतात. त्यापैकीच एक म्हणजे तांदूळ कुंद्रा. रानभाज्या आल्यानंतर त्या एकदा तरी करून खाव्यात. मी तांदूळ कुंद्र्याची भाजी कशी बनवली आहे ते पाहण्यासाठी चला तर बघूया आजचा व्हिडिओ. मी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवून दिली. त्यामध्ये दोन ते तीन पळ्या तेल टाकून दिले. तेल थोडेसे गरम झाले की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकून दिले. हे दोन्ही छान असे परतवले की त्यामध्ये एक लसणाची मोठी गड्डी सोलून घेतली आणि ती बारीक चिरून घेतली. तो लसूण यामध्ये टाकून द्यायचा. लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत छान असे परतून घ्यायचे. चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या. ह्या भाजीमध्ये शक्यतो हिरवी मिरचीचाच वापर करा. एक छोटी वाटी भरून बारीक कांदा चिरून घेतला मी. जवळपास तीन कांदे घेतले मध्यम आकाराचे. हे सर्व साहित्य छान असं परतून घ्यायचं आहे. गॅस मात्र कमीच ठेवलेला आहे मी, जळू नये म्हणून. हे सर्व साहित्य परतवण्यासाठी जवळपास कमी गॅसवरती तीन ते चार मिनटं लागतील. तोपर्यंत भाजी बघून घेऊ. मी या ठिकाणी एक तांदूळ कुंद्र्याची गड्डी घेतली आणि ती निवडून घेतली. हे बघा, हे असे पानं असतात तांदूळ कुंद्र्याच्या भाजीचे, बेजल लीवसारखे किंवा तुळशीसारखे. त्याचे मी असे शेंडेही घेतले, पानंही घेतले आणि अशा काड्याही घेतल्या, कारण ही भाजी कोवळी होती. जर बिया आलेली भाजी असेल तर त्याचे फक्त असे पाने पानं निवडून घ्या तुम्ही. ही स्वच्छ धुवून घेतली आणि निथरण्यासाठी मी या चाळणीमध्ये ठेवून दिलेली आहे. हे बघा, हे सर्व साहित्य छान असं परतवलं गेलं. तुम्हाला या भाजीमध्ये कांदा टाकायचा नसला तर फक्त लसूण आणि हिरवी मिरचीमध्येही करू शकता. आता हे निवडून आणि स्वच्छ धुवून घेतलेली सर्व भाजी या कढईमध्ये टाकून द्यायची. आता जरी ही भाजी खूप सारी वाटत असली तरी थोडंसं दोन ते तीन मिनटं परतवल्यानंतर एकदम कमी होऊन जाते ही भाजी. कोणत्याही पालेभाज्या अशा परतवल्यानंतर कमी होऊन जातात, त्यानंतरच त्यामध्ये मीठ टाकायचे. सुरुवातीलाच मीठ टाकून घेतले तर मिठाचा अंदाज कळत नाही. हे बघा किती कमी झालेली आहे परतवल्यानंतर. चवीला तर खूप छान लागते ही भाजी, करायलाही फार अशी अवघड नाही, एकदम सोपी आहे आणि मसाल्याचाही फार असा तामझाम नाही. कांदाच नसन टाकायचा तुम्हाला, फक्त हिरवी मिरची, लसूण, जिरे, मोहरीची फोडणी दिली तरीही भाजी छान होते. आता यामध्ये आपण मीठ टाकून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून द्यायचे. अर्धा चमचा मीठ घेतलेले आहे मी. मीठ टाकल्यामुळे ह्या भाजीला लगेच पाणी सुटायला सुरुवात होते, त्यामुळे आणखीन एक ते दीड मिनटं ही भाजी परतून घ्यायची. मीठ टाकल्यानंतर ह्या भाजीला थोडेसे पाणी सुटले. थोडे पाणी आटवल्यानंतर थोडेसे पाणी बाकी असताना ही भाजी थोडीशी ओलसर ओलसर असतानाच मी गॅस बंद करून टाकते आणि ही भाजी ताटामध्ये वाढून घेते. अशी ओलसर ओलसर असलेलीच भाजी खायला घ्या, ती चवीला खूप छान लागते. तुम्हाला ही भाजीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. तुम्ही जर वेगळ्या पद्धतीने करत असाल तर तेही कमेंटमध्ये सांगा. तुम्ही अजूनही Ujvala cooking and baking हे चॅनल जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज खाली दिलेले सबस्क्राईबचे बटन दाबा आणि त्या शेजारील बेल आयकॉनवरही प्रेस करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.